बघा औषध मारायला आलोय मी इकडं कारल्या. हीच आपली पवन शेटला पळवण्याची धडपड. चला ते औषध दुसरं अजून एक पंप भरायचा आहे. सहा पंपाचं औषध आहे, आता आपल्याला मारायचं आहे. बघा कारली तिकडं मोटर चालू आहे, तिथं पाणी भरायचं आणि इकडं आणायचं आणि ह्याच्या मारायचं. आता एकच पंप राहिलाय, चार पंप मारलं, तिकडचे तीन सर राहिलेत. चला तर मारू, करू पूर्ण काम. ह्या मळ्याचं काम झालं पूर्ण औषध मारून. आता आपण चाललोय घराकडं. सोळा तारखेला मैदान पडलंय आपल्या इकडं. पवनचं अजून नियोजन नाही. केलं त्याला दोन तीन जणांना फोन, अजून झालं नाही नियोजन. बघा असलं कुठं तुमच्याकडं बैल तर करा नियोजन. बघा कुणाचा असला बैल तर करा पवन शेटचं नियोजन. तुमच्या नावाने गाडी पळवतो. चला आता जातो घरी. तेव्हा आपलं तेवढं लक्षात आणि करा आपल्या पवनचं नियोजन. चला बाय बाय. वाडा न्यायला आलोय पवनला, का वाडा बांधतात. कुठलं गाव पाहुणं?
हा जळगाव.
गाव कुठलं? जळगाव.
जळगाव ते पाळधी, कोणी जामनेर, कोणी बांबुरी असे.
हां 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 हां. चांगला मारतोय सण. फेकून दे की तिकडं गाण्यारीत, कुत्र्याला फेकून दिल त्या तसं. हो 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 हो, मारलं मारलं. आता नाही नाही लय झाली वाटतं दोन हजार मांड. एक शिंग लावलं झाडाकडेच गेलं जागेवर. ए ह दोरीत गुतल्याला पाय काढे रताळ्या. मारलं तिनं कसलं, तिनं कसलं मारलं बघितलं काय? ए रतन कशाला मार खातोय फुकाट. अरे हो हो, मागणं मारतोय तर काय खोंड असेल बरं हा. तुमचं काय गार लागतंय निबार, लय गारटा पडलाय. काय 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 अय गिरी काय कसं आहे गिरी? ए सर तिकडे अ बाप्पा, हे रतन बांधा, हे रतन बांधा, त्याला नाही काम धंदा. हे झालं त्याचं पेच, ती काय गप बसत नाही. ए या इकडे चल, त्याला बांधून टाका. आता जवळच येणार नाही. हो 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 brake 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 fail, brake fail झाला का काय? आता नाही गावत. त्याला हुशारी. तुम्हाला काय वाटलं? ए चल ये इकडे चल. अरे ये इकडे. <laughs> नाही म्हणतो या. ए या चल. ए धर रे तुला खायला, खायला धर धर, यो यो माझ्याकडे, यो माझ्याकडे, यो धर खायला धर. गावला तू. गोंजरू नका त्याला.
अहो दूध नाही पिता, त्यांची भांडणं झाले दुधावनी.
रतन इकडे चल. ये इकडे रतन.
बांधा त्याला इथं.
ये इकडे.
ए काय होतंय तुला? हा माझ्या च्या काळाय.
काल कसं इंजेक्शन केलं आणि कसं झालं का?
इंजेक्शन कसं काय झालं जोरास? हा कशी हवा टाईट झाली होती.
रतन.
अ दूध, अयो दूध प्यायचंय बाई, दूध दूध प्यायचं याला. आपली राणी वा राणी. ए ए गप.